All India S C and S T Railway Employees Association मध्य रेल्वे झोनलच्या अध्यक्षपदी बी के खोईया, कार्याध्यक्षपदी सुधीर जंजाळे, सचिवपदी अमोल कुचेकर, अतिसचिवपदी निकेश उके व कोषाध्यक्षपदी अमर वाडते आदी नवनिर्वाचित कमिटीची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक All India S C and S T Railway Employees Association, Bhusawal Mandal.
बस थांबत नाही आणि दररोज जायला स- रात्री संध्याकाळी सात, साडेसात, सहा, साडेसहा वाजता.
किती बस गेला इथून?
इकडून आता याच्या पहिले गेली, ते पण थांबले.
हे पण थांबले.
विद्यार्थी बसच्या समोर बसले होते. आम्हाला बसू द्या, अन्यथा आम्ही उठणार नाही इथून.
थांबत नाही. कोणकोणत्या गावातून तुम्ही आलेले आहेत? किती बस गेला इथून? किती बस गेला इथून?
इकडून आता याच्या पहिले गेली, ते पण थांबले.
हे पण थांबले. बर, मग आता तुम्ही साहेब आले होते या ठिकाणी, तुम्ही त्यांना काय सांगितलं?
त्यांनी तिथले पोरं नेले, तिथले नेले.
बर, उद्या डेपो मॅनेजरला भेटणार आहे का?
का काका आम्हाला दररोज म्हणजे बस थांबत नाही आणि दररोज जायला स- रात्री संध्याकाळी सात, साडेसात, सहा, साडेसहा वाजता.
अच्छा, तुम्ही कोणकोणत्या गावाचे विद्यार्थी इथे आहे?
अंजाडा या अ, पिळोदा, अंजाडा, यावल, निमगाव आणि राजुरा.
अच्छा, बर, मग आज आज काय केलं होतं समजा इथे सगळ्या मुलांनी बस थांबवली होती का?
बर.
मी साडेपाच वाजता मंदिरात जायसाठी साडेपाच वाजता या ठिकाणून रस्त्यातून जात होतो, तर या नाक्यावरती गर्दी दिसाली. तर मी हिरोंडा इकडं तिकडं काढत मी पुढे आलो, तर काही विद्यार्थी बसेच्या अ, समोर बसलेले होते की बा आम्हाला घेऊन घ्या. तर कंडक्टर साहेब आणि ते ड्रायव्हर ते त्यांना म्हणत होते की दुसरी बस येते, पण हे म्हणत होते की आम्हाला साडेसात आठ घरी जायला वाजता, तर हे बस म्हणे आम्हाला बसू द्या. स्वतः पी आय साहेब इथं स्वतः आले होते, त्यांनी यांना विद्यार्थ्यांना थोडी जागा करून दिली आणि तो राडा इथं त्यांनी संपवला.
इथं बस थांबत नाही का?
नाही, बस सामा आता ते काय झालं, भाडेवाढ, अजून त्या ठिकाणी काही सुपर बस, लोकल बस त्यांनी बंद केली. सुपर बसमुळे ते बसवत नाही विद्यार्थ्यांना. तर प- प्रशासनाला विनंती आहे की विद्यार्थी हे आपल्या देशाचं भविष्य आहे, तत्काळ या प्रशासनाने यांनी नोंद घ्या.
बर. आज विद्यार्थी बस समोर बसून गेले होते का?
ती आता बसवले त्यांनी काही विद्यार्थी.
नाही, विद्यार्थी बस समोर खाली बसून गेले होते का?
खालते बसले होते त्यांनी त्यांनी ते बस जाऊ दिली नाही की आम्हाला बसवा नाही तर आम्ही बस जाऊ देणार नाही.
सालाबादाप्रमाणे यंदाही भुसावळातील सुप्रसिद्ध नगरसेवक महाजन परिवारातर्फे भव्य आणि दिमाखदार अशा हळदी कुंकू सोहळ्याचे आयोजन. यासोबतच होम मिनिस्टर सादर करते सिने अभिनेते व विनोदी कलाकार माननीय जयवंत भालेकर आपल्या भुसावळ शहरात. रंगणार खेळ पैठणीचा, लकी ड्रॉ व इतर आकर्षक बक्षिसांचा देखील होणार वर्षाव. चला तर मग वाट कसली बघताय? रविवार दिनांक दोन फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता या शिव कॉलनी भुसावळात. पुणे मुंबई सारख्या हाय प्रोफाईल शहरांमध्ये होणारा मेकअप आता आपल्या भुसावळात. सुप्रसिद्ध makeup and hair artist Sangeeta Pawar यांच्या स्टुडिओमध्ये messy bun, curl hair, H D three D makeup, airbrush makeup, pro artist makeup, colour wheel knowledge, hair straightening, smoothing, highlighting यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या साडी बॉक्सिंग आणि साडी वेअर ड्रेप करून मिळतील. सर्वच प्रकारच्या stylish hair style, hair chemical makeup आणि बॉडी पॅकेजसाठी आजच अवश्य भेट द्या Sangeeta Pawar makeup and hair artist स्टुडिओला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.